जळगाव जामोद मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांचा साधेपणाचा आदर्श, दुचाकीवरून गावात घेतल्या जनतेच्या भेटी. राजकारणात मोठमोठ्या ताफ्यासोबत फिरणे, सुरक्षा रक्षकांच्या गराड्यात वावरणे ही गोष्ट आजकाल अनेक लोकप्रतिनिधींमध्ये पाहायला मिळते. मात्र जळगाव जामोद मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी या सगळ्याला छेद देत एक साधेपणाचा आदर्श घालून दिला आहे. डॉक्टर कुटे हे अनेकदा कोणत्याही गाजावाजाविना फक्त दुचाकीवरून गावामध्ये फिरताना दिसतात. त्यांच्या पत्नी देखील त्यांच्यासोबत असतात. गावात जाऊन ते नागरिकांच्या समस्या ज समजून घेतात, त्यांच्या अडचणीवर तत्काळ मार्ग काढण्याचा प्रयत्न करतात. सामान्य जनतेशी थेट संवाद साधत त्यांचे मन जाणून घेणारा असा त्यांचा हा सहज आणि लोकोपयोगी दौरा गावकऱ्यांच्या विशेष कौतुकास पात्र ठरत आहे. डॉक्टर कुटे यांचा हा साधेपणा आणि लोकाभिमुख कार्यशैली आजच्या राजकारणात दुर्मिळ ठरणारी आहे. त्यांच्या अशा वर्तनामुळे मतदारसंघातील लोकांमध्ये त्यांच्याबद्दल आत्मीयता आणि विश्वास अधिकच वाढताना दिसत आहे. या प्रकारच्या कार्यपद्धतीतून लोकप्रतिनिधी आणि जनता यांच्यातील दुरावा कमी होतो, हे डॉक्टर कुटे यांनी आपल्या कृतीतून दाखवून दिले आहे. त्यांची ही लोकाभिमुख आणि कृतिशील शैली इतर लोकप्रतिनिधींनाही प्रेरणा देणारी ठरत आहे. Yuva Kranti news channel, Shegaon.